आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
अण्णा भाऊ साठे हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे आघाडीचे शिलेदार: डॉ. शरद गायकवाड. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे हा दृढ निश्चय हृदयाशी बाळगून प्राणपणाने संघर्ष करून 106 हुतात्म्यांच्या त्या समर्पण आणि हौतात्म्यातून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आहे. या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे अण्णा भाऊ साठे हे आघाडीचे शिलेदार होते, असे प्रतिपादन अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्याचे अभ्यासक व ज्येष्ठ विचारवंत डॉ. शरद गायकवाड यांनी केले. पॅथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना यांच्या वतीने सत्यशोधक साहित्यरत्न डॉ. अण्णा भाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आली होती. अध्यक्षस्थानी पॅथर आर्मी स्वराज्य सेनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष एस. आठवले होते. कोल्हापूर येथील राजर्षी छत्रपती शाहू स्मारक भवनमध्ये डॉ. गायकवाड हे प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. मुंबई कोणाची अर्थात मुंबई आमची यासारखे प्रभावशाली लोकनाट्य लिहून अण्णा भाऊ साठे यांनी लाखो मराठी बांधवांच्या मध्ये आपल्या वाणी आणि लेखणीच्या माध्यमातून पुलिंग चेतवले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेले ज्येष्ठ पत्रकार डॉ. दगडू श्रीपती माने व लोकशाहीर अण्णा भाऊ साठे पुरस्कार विजेते राजेंद्र घाडगे यांचा सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ व कोल्हापुरी फेटा बांधून जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यानंतर श्रावणबाळ वृद्धाश्रमच्या मुख्य कार्यवाहिका श्रीमती शोभा पांदरे, डॉ. सविता शेटिया, प्रतिभा हेगडे, दैनिक सम्राटचे पत्रकार दत्ता सूर्यवंशी, ज्येष्ठ साहित्यिक भगवानराव थेंडे, शेषराव करकेलीकर, हिंदुरत्न डॉ. दीपक लोंढे, अनिल लोंढे, रामराव दाभाडे, रमेश बाबू जोंधळे, माननीय श्री राजेंद्र अण्णा मोहिते, किरण बाळू चौगले, बार्टी सामाजिक कार्यकर्ते दिनकर मल्लू पाटील, दिगंबर गोविंद कुलकर्णी, रमेश कांबळे, वनपरिक्षेत्र अधिकारी फिरते पथक सांगली सतीश भूपाल घाडगे वळिवडे, समाधान मोरे कोनवडे, डॉ. विजय प्रभू, शोएब शेख, सामाजिक कार्यकर्ते रुकडी, विकास बबन बोरुंगले, अध्यक्ष भटक्या विमुक्त जाती जमाती निवास केरबा आवळे शिरोळ, पद्माकर दत्तात्रय नार्वेकर, रंगराव गणपती कांबळे, ग्रामपंचायत सदस्य यड्राव, दैनिक जागरूक लोकनेता पत्रकार उत्तम दगडू जगताप यड्राव, सुधीर बबन आदमाने यड्राव, सचिन दादासो बोराडे हातकणंगले, प्राध्यापक अशोक शंकर कांबळे आळतेकर, ॲडव्होकेट ममतेश आवळे, लखन एकनाथ कांबळे परितेकर यांना लोकशाहीर अण्णा भाऊ साठे गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, शेतमजुरांचे नेते सुरेश सासने, पॅथर आर्मी महाराष्ट्र प्रदेश संघटक लक्ष्मीकांत कुंबळे, महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा ज्योतिताई झरेकर, जिल्हा अध्यक्षा स्वाती माजगावे, सुजाता कांबळे, कोल्हापूर जिल्हा महासचिव नितेश कुमार दीक्षांत, जिल्हा उपाध्यक्ष संजय कांबळे, संतोष खरात, भैया धनवडे आदींच्या सहज पूर्ण महाराष्ट्रातून अण्णाभाऊ प्रेमी सामाजिक कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत पॅथर आर्मीचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांनी तर प्रास्ताविक ॲडव्होकेट ममतेश आवळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील सामंत यांनी केले. आभार अमोल कुरणे यांनी मानले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.